नमस्कार मित्रांनो, सध्या आमच्या मकेला पाणी चालू आहे. आमच्याकडे गेली 1.5 महिना झाली पाऊस पडलेला नाही, त्यामुळे सध्या सर्व पिके, मका असो, बाजरी असो, तूर असो, सर्व पिकांना पाणी देण्याचे काम चालू आहे. तर आज आपण मकेला इथे पाणी चालू केलेलं आहे.
विहिरीनं पाणी चालू केलेलं आहे. 1 किलोमीटर खाली विहीर आहे, तेथून इथे पाणी चालू आहे. बोरचे पाणी विहिरीत सोडून विहिरीने मक्याला पाणी देण्याचे काम सुरू आहे. तर लाईव्ह स्ट्रीमवरती नवीन असाल तर लाईव्ह स्ट्रीमला डबल टॅप करून लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर शेती, सरकारी, हवामान अपडेट सर्व या चॅनलवरती आपण पाहत असतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्ट्रीमला डबल टॅप करून लाईक करा. डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या शेतामध्ये कोणती पिके आहेत आणि तिकडे आपल्या शेतामध्ये कसा सध्या पाऊस आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस आहे, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आपण पाहू शकता ही आमची मका आहे. सध्या पाऊस खूप कमी आहे आमच्याकडे, एक सुद्धा पाणी देईल असा पाऊस झालेला आहे. तर आता विहिरीने पाणी देण्यास सुरुवात आहे, आपण पाहू शकता. स्ट्रीमवरती आपण पहिल्यांदाच आला असेल तर शेतकरी भावाला सपोर्ट करा, डबल टॅप करून लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला आपण कुठून आहात, तिकडे पाऊस कसा आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आपली मका कशी आहे पहा. डबल टॅप करून लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे पाऊस कसा आहे आणि आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. डबल टॅप करून व्हिडिओ स्ट्रीमला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या तिकडे सध्या पावसाचे वातावरण कसे आहे आणि आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे, आम्हाला आपण कमेंट सेक्शनद्वारे सांगा. आमच्या इकडे सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका आहे आमचा. इथे सध्या खूपच पाऊस कमी आहे. गेली 1.5 महिना इकडे काहीच पाऊस झालेला नाही, त्यामुळे सध्या मकाला पाणी देण्यास सुरू आहे. तर लाईव्ह स्ट्रीमवरती आपण नवीन असाल तर डबल टॅप करून लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी भावाला सपोर्ट करा. या चॅनलवरती आपण शेती, सरकारी योजना, हवामान अपडेट या सर्वांविषयी माहिती पाहत असतो. तर डबल टॅप करून लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता खूप वारं इथे सुटलेला आहे, त्यामुळे माझा स्पष्टपणे आवाज तुम्हाला येत नसेल, परंतु मी जवळच मोबाईल धरून बोलत आहे. पाहू शकता वाऱ्यात मका कशी होत आहे. खूप वारा असल्यावर बाजरीला पाणी देणे धोक्याचे आहे, परंतु मकेला काही होत नाही. आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे, आपल्या जिल्ह्यात पाऊस कसा आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आणि स्ट्रीमवरती आपण नवीन असाल, आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा डबल टॅप करून, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डबल टॅप करून लाईक करा. आपल्या या लाईव्ह स्ट्रीमवरती 10 लाख झाले पाहिजे, 10 लाईक झाले पाहिजे. एक लाईक सध्या एकच लाईक झालेला आहे, त्यामुळे आणखी 9 लाईक डबल पटापट लाईक करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला, शेतकरी मित्राला. एकच लाईक सध्या झालेला आहे. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे सध्या पावसाचे वातावरण कसे आहे आणि आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा आणि लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. एकच लाईक आपणास झालेला आहे, आणखी 10 लाईक आपणास आणखी 9 लाईक पाहिजेत. आता सध्या एकच लाईक झालेला आहे, तर आपले टार्गेट ह्या लाईव्हवरती आहे 10 लाईकचा, तर सध्या एकच लाईक केलेला आहे. लवकर लाईक करा, डबल टॅप करून लवकरात लवकर लाईक करून लाईक ठोकाच. आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे पाऊस कसा आहे आणि आपल्या शेतामध्ये कोणती पिके आहेत, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. लाईक करा डबल टॅप करून. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सध्या पाणी ह्या साऱ्यातून त्या साऱ्यात चाललेलं आहे. डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आपण कमेंट करा, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आणि व्हिडिओ स्ट्रीमवरती पहिल्यांदाच आला असेल, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर स्ट्रीमला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या पुढे पाणी येण्याचे बंद आहे, कारण मागे सध्या फुटलेलं आहे. लाईटच्या नादात आपण पाहिलेच नाही, पुढे फुटलं आहे. मित्रांनो, स्ट्रीमवरती लाईक करा. चार जण पाहत आहेत, परंतु लाईक एकच आहे. लाईक करा. आता सध्या दोन जण पाहत आहेत, परंतु लाईक एकच आहे. जो कोणी असेल त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.